आजकाल महाराष्ट्रात गल्लत करतात, त्यांना नाती आणि व्यवसाय ह्याच्यातला फरकच कळत नाही. नातं हे प्रेमाने आणि विश्वासाने जपलं जातं, व्यवहार हा फक्त पैशाने होतो. आजकालच्या महाराष्ट्र सरकारला वाटतंय की नाती काय अशीच पळतात हो, पंधराशे रुपये दिले की नवीन बहिणी, की आमच्या बहीण भावाच्या नात्याचा अपमान करू नका. जेव्हा प्रेम, मैत्री आणि सगळ्यात महत्त्वाचा विश्वास आहे, त्याचबरोबर विजयदादांना हा मतदारसंघ म्हणजे घर, गाव, वाडी, वस्ती, नाती, गोती जशी त्यांनी माहिती आहे, तर नुसती माहिती नाही, सांभाळली आहेत आणि आत्ता नाही पाच दशकं सांभाळली आहेत स्वतः त्यांनी. त्यामुळे एक वेगळं नातं असतं. काही लोकांना वाटतं की काही लोकांना आजकाल महाराष्ट्रात गल्लत करतात, त्यांना नाती आणि व्यवसाय ह्याच्यातला फरकच कळत नाही. नातं हे प्रेमाने आणि विश्वासाने जपलं जातं, व्यवहार हा फक्त पैशाने होतो. नात्यामध्ये पैसे नसतात आणि व्यवहारामध्ये नातं नसतं. तर म्हणूनच व्यवसाय चालतो, कारण का व्यवसायात प्रेम आणलं तर मग झालं कल्याण, आणि नात्यामध्ये पैसे आणले तरी अडचण. त्यामुळे आजकालच्या महाराष्ट्र सरकारला वाटतंय की नाती काय अशीच पळतात हो, पंधराशे रुपये दिले की नवीन बहिणी. हा या भाऊ बहिणीच्या नात्याचा अपमान आहे. कुठलीही बहीण ही का पैशाने जोडली जात नाही, ती प्रेमाने आणि विश्वासाने जोडली जाते. त्यामुळे आज नंतर या राज्यातल्या प्रत्येक नेत्याला मी विनम्र विनंती करते, विनम्र, की आमच्या बहीण भावाच्या नात्याचा अपमान करू नका. जेव्हा अडचण येते तेव्हा बहीण कधी माहेरी पदर पसरून जात नाही, ती स्वतःच्या सासरचं जे काय असेल ते वाचवते आणि नवऱ्याला म्हणते तेवढं बाबा माझ्या माहेरी पाठवू दे मला, आज माझं माहेर अडचणीत आहे. करतात की नाही बहिणी अशा? कधी माहेर कुणाचाच अडचणीत येऊ नये बाई, पण त्या महिलेचा जीव आणि त्या बहिणीचा जीव त्या माहेरात आयुष्यभर अडकलेला असतो, कारण का ती प्रेमाची नाती असतात, त्याच्यात व्यवहार नसतो. आणि यांचा गैरसमज झालाय की पंधराशे दिले म्हणून या राज्यातल्या महिला त्यांच्याबरोबर उभ्या राहतील. आम्ही बहिणी पंधराशे रुपयाला बिकाव नाही आहोत, आम्ही स्वाभिमानी मुली आहोत. कष्ट करू, स्वतःच्या पायावर उभं राहू, पण भावाला साथ देऊ. भावाला कधी आम्ही रस्त्यावर किंवा माहेरला कधी रस्त्यावर सोडू देणार नाही.